Shri Swami Samarth. नमस्कार सर्व मैत्रिणींनो, यावर्षी वटपौर्णिमा दहा जून वार मंगळवार या दिवशी आलेली आहे. तसेच वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त दहा जूनला अकरा पंचेचाळीस मिनिटांनी चालू होतो आहे. तर अकरा तारखेला एक वाजून तेरा मिनिटांनी तो समाप्त होणार आहे. आपल्या हिंदू धर्मामध्ये सण व्रत यांना खूपच महत्त्व आहे. त्यातच वटपौर्णिमा ही सुवासीन स्त्रियांसाठी खूप असं महत्त्वाचं व्रत आहे. हे व्रत प्रत्येक स्त्री आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करत असते. हे व्रत केल्यामुळे आपल्या पतीला दीर्घ आयुष्य, सुख समृद्धी मिळते. हे व्रत सती सावित्री व तिचा पती सत्यवान यांच्या कथेवर आधारित आहे. धार्मिक मान्यतेनुसार सती सावित्रीने हे व्रत व ही तपश्चर्या करून तिच्या पतीचे प्राण हे परत मिळवले होते. म्हणून हे व्रत प्रत्येक स्त्रीने केले पाहिजे. यामुळे तुमच्या पतीला दीर्घ आयुष्य लाभेल. तर मग आजच्या व्हिडिओमध्ये असे कोणते नियम आहेत जे वटपौर्णिमेले सर्व महिलांनी, सर्व स्त्रियांनी आवर्जून पाळले पाहिजे. तसेच वटपौर्णिमेचा शुभ मुहूर्त कोणता आहे, नवीन लग्न झालेल्या स्त्रियांनी वटपौर्णिमेचा उपवास कसा करावा, वडाची पूजा कशी करावी, गर्भवती स्त्रियांनी उपवास वडाची पूजा करावी का, या सर्व विषयी माहिती या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे. तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत नक्की ऐकावा. हिंदू परंपरेनुसार ज्येष्ठ महिन्याच्या पौर्णिमेला वटपौर्णिमा येत असते. यावर्षी दहा जूनला वटपौर्णिमा आहे. त्यामुळे आपण वडाची पूजा दहा जून म्हणजेच मंगळवारी आपल्याला करायची आहे. वटपौर्णिमेला वडाची पूजा करायचा शुभ मुहूर्त सकाळी आठपासून आठ त्रेपन्नपासून ते दोनपर्यंत आहे. या वेळेला आपण जी स्त्री वडाची वडाची जी स्त्री पूजा करेल ती धनवान राहील, त्याला सुख समृद्धी ऐश्वर्य प्राप्त होईल. वटपौर्णिमेचा उपवास हा प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारे केला जात असतो. प्रत्येक भागामध्ये वेगवेगळ्या प्रकारचे फलाहार केले जातात. तुम्ही तुमच्या भागानुसार ते करू शकता. वडाची पूजा कशा करावी तर बघा, काही जण वडाची फांदी तोडून आणतात आणि ती कुंडीत लावून मग त्याची पूजा करतात.
असं करणं हे फार चुकीचं आहे. वडाच्या झाडामध्ये साक्षात ब्रह्मा, विष्णू आणि महेश महेश्वर असतात. त्यामुळे या झाडाची पूजा, उपवास करताना काही नियम पाळले तरच आपल्याला त्याचे फळ मिळत असते. ज्या स्त्रिया पहिल्यांदा उपवास करत आहेत त्यांनी पूजेसाठी सर्व साहित्य घ्यावं आणि वडाला एक नारळ व दक्षिणासुद्धा अर्पण करावी. सुवासीन स्त्रियांनी सुवासनीचा साज करायचा आहे, म्हणजे काठपदराची साडी घालायची, हातात हिरव्या बांगड्या घालायच्या, कपाळाला कुंकू लावायचं, पायात जोडवे घालायचे, हाताला मेहंदी लावायची व केसात गजरासुद्धा लावायचा आहे. जो काही सुवासीन बाईचा साज असतो तो सर्व करायचा आहे. याने मन प्रसन्न होते. तुम्ही कोणत्या रंगाची साडी किंवा कोणत्याही रंगाच्या बांगड्या घालू शकता, पण शक्य असल्यास हिरव्या रंगाची साडी व हिरव्या बांगड्या घालाव्यात. ज्यांना सूतक आहे अशा स्त्रियांनी फक्त उपवास करावा, वडाची पूजा करू नये. आणि ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे अशा स्त्रियांनी देखील फक्त उपवासच करावा, वडाची पूजा करू नये. गर्भवती स्त्रियांनी देखील उपवासच करावा, वडाची पूजा करू नये. ज्या स्त्रियांना फक्त तीन महिने झाले अशा स्त्रियांनी वडाची पूजा केली तरी चालेल, पण ज्या स्त्रियांना तीन महिन्याच्या वरती दिवस झालेले आहेत त्यांनी वडाची पूजा करू नये. या वटपौर्णिमेचा उपवास व पूजा करताना हे काही नियम आहेत जे तुम्ही आवर्जून पाळले पाहिजे. वटपौर्णिमेची पूजा ही शुभ मुहूर्तावरच करावी. या दिवशी पांढऱ्या रंगाची साडी घालू नये. पूजेच्या वेळेला वडाला गुंडाळलेला पांढरा धागा न तोडता तिथेच ठेवून द्यावा. वटपौर्णिमेची पूजा करताना वडाच्या झाडाची पूजा करायची आहे. वडाची फांदी तोडून त्याची पूजा पूजा केली तर चालत नाही. जर तुमच्याकडे वडाचे झाड नसेल तर तुम्ही वडाचं रोपटं आणून त्याची पूजा केली तरी चालेल, पण हे मुळासकटच असावं. वडाची फांदी चालत नाही, हे अशुभ मानलं जातं. वटपौर्णिमेची पूजा करताना वडाच्या झाडाखाली पाच फळे वेगळे घ्या आणि पूजा झाल्यानंतर आपण जेव्हा सुवासीन स्त्रियांची ओटी भरतो तेव्हा त्या ओटीमध्ये पाच फळं वेगवेगळे घ्या. त्यांच्याकडे फळं नसले तरी काही हरकत नाही, फक्त आपण उपवास हा मनोभावे करावा. ज्या स्त्रियांना मासिक पाळी आलेली आहे आणि त्यांना चौथा दिवस आहे अशा स्त्रियांनी वडाची पूजा करू नका. ज्यांना पाचवा दिवस आहे त्यांनी केली तर काही हरकत नाही. ज्यांना सूतक आहे, गर्भवती स्त्रियांनी देखील वडाची पूजा करायची नाही. वटपौर्णिमेची पूजा करताना सुवासनीचा संपूर्ण साज हा घालायचा आहे, कारण आपण जो उपवास आपल्या पतीच्या दीर्घ आयुष्यासाठी करतो. पूजा पूजा करताना स्त्रियांनी हातात काचेच्या बांगड्या घालाव्यात व कपाळाला कुंकू लावावं. वटपौर्णिमेचा उपवास आणि स्त्रियांनी अचानक जर मासिक पाळी आली असेल तर घाबरून जाऊ नका. उपवास हा कोणताही असो, तो अगदी मनापासून श्रद्धेने केला तर त्याचं फळ हे आपल्याला नेहमीच मिळत असतं. वटपौर्णिमेच्या उपवासाच्या दिवशी दुसऱ्याच्या घरचं अन्न किंवा फळाहार घेऊ नका. जोपर्यंत वडाची पूजा होत नाही तोपर्यंत काहीही खाऊ नका, म्हणजेच अगदी फळ देखील खायचं नाही. उपवास हा अगदी मनापासून आणि श्रद्धेने केला तर आपल्याला त्याचं फळ मिळतंच. त्यामुळे वटपौर्णिमेचा उपवास अगदी मनापासून करा आणि मनापासूनच वडाची पूजा करा. हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.